चिराटपाडा येथे अखंड हरिनाम सोहळ्याचे आयोजन. भिवंडी तालुक्यातील मौजे चिराटपाडा श्री शिवमंदिर येथे ॲडव्होकेट विठ्ठल सीताराम जाधव यांच्याकडे सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सोहळ्याचे आयोजन मंगळवार दिनांक 18/2/2025 ते गुरुवार दिनांक 20/2/2025 पर्यंत करण्यात आले होते. यावेळी काकड आरती, अभिषेक, रामजप, प्रवचन, भजन, सामुदायिक हरिपाठ व पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण श्री एकनाथ महाराज सदगीर, अध्यक्ष, विश्व हिंदू परिषद, ठाणे जिल्हा यांची झाली. तर दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्त परायण महादेव महाराज कुटे, सोनपेठ, परभणी यांची झाली. तर काल्याचे हरिकीर्तन हरिभक्त परायण गणेश महाराज फुलकुंटवार, कांदळी यांनी केले. नामवंत कीर्तनकारांच्या हरिकीर्तनाने भाविक भक्त मंत्रमुग्ध झाले होते. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात परिसरातील मान्यवर व भाविक भक्तांनी उत्साहाने उपस्थित राहून श्रवणसुखाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. संतोष ठाकरे, भिवंडी.